जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल dinesh vrushali vlogमध्ये स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये जे शॉप आहेत म्हणजे विमेन्स आणि गर्ल्स असे दोन्ही आहेत आणि तिथे तुम्हाला वेस्टर्न आउटफिट्स मिळणार आहेत. या शॉपमधील रेट ऐकल्यानंतर तुम्हाला असं असं होणार आहे नक्कीच. तुम्हाला अगदी सुंदर फॅन्सी कपडे कोल्हापूरमध्ये खूप कमी दरात मिळणार आहेत. आणि आता येत आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनला तुम्हाला कमी दरामध्ये जर एकदम छान असे जर कपडे मिळत असतील तर तुमची बहीण पण खुश होईल, रक्षाबंधनही छान होईल आणि ती त्या कपड्याचा पुरेपूर वापरही करेल, कारण ती कपडे खरंच छान आहेत. मी सगळे चेक केलेले आहेत, कपडे डॅमेज आहेत का, तुम्ही एवढं स्वस्तात देताय तर नव्हते डॅमेज. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेस्टर्न आउटफिट असणार आहे, ट्रॅडिशनल तुम्हाला काही मिळणार नाही. जर ट्रॅडिशनल पाहायचं असेल तर पाठीमागे व्हिडिओ बनवलेले आहेत ते पाहू शकता आणि अपकमिंग व्हिडिओ पण आहेत जे की येणार आहेत. चला तर कोल्हापूरमध्ये महाद्वार रोडला तुम्ही आलात तर तुम्हाला हे फॅशन स्ट्रीट म्हणून शॉप आहे जे की वेस्टर्न वेअरसाठी खूप फेमस आहे. नमस्कार, तुमच्या इथे ऑनलाईन पण कपडे मिळतात की फक्त आम्हाला इथे येऊनच घ्यावं लागेल?
नमस्ते, बोला. इथं आपल्या इथं ऑफलाईन आहेत. ऑनलाईन आपला टायअप आहे स्नॅपडील बरोबर आहे, परत त्यानंतर मिंत्रा बरोबर आहे.
हं.
बट जास्त करून आपला इथं ऑफलाईनच जास्त सेलिंग होते.
ओके, बरं आता काय काय अवेलेबल आहे, म्हणजे काय मिळू शकतं इथं?
तुम्हाला आता इथं मिळणार वेस्टर्न टॉपमध्ये वेस्टर्न जीन्स मिळणार, परत त्यानंतर bell bottom, long length, half length, ankle length.
हं. हं.
त्यानंतर तुम्हाला मिळून जाईल आता ट्रेंडिंगला आहे ते हे oversize T shirt, crop T shirt, हे सगळे मिळून जाईल तुम्हाला.
हं. ओके, आणि रेट आता जर समजा होलसेल घ्यायचा असेल तर असं काही मिळू शकतं का की होलसेल?
हो, आपल्याकडे ते पण अवेलेबल आहे. ते गोडाऊनमधून आपण प्रोव्हाइड करतो. तसं जे काय असेल ते आपण त्यावेळी रेट त्यानुसार लावून देतोय.
ओके ओके, म्हणजे होलसेलचे रेट रेट वेगळे लागणार आहेत
होलसेलचे रेट वेगळे असणार, रिटेलचे रेट वेगळे असणार.
आणि किती पीस कमीत कमी होलसेलला घ्यावे लागतील?
कमीत कमी एका ह्याच्यामध्ये सहा पीसचा सेट असतो, तो पूर्ण सेट घ्यायला लागतो होलसेल.
हां, तरच आम्हाला होलसेल रेट लागतील, नाहीतर रिटेल.
हो, नाही तर से रिटेलला रिटेलचाच रेट पडणार जर सेट तोडला तर.
कमी घ्या.
ओके ओके ओके, तर थोडेसे आम्ही व्हरायटी बघतो, कारण सगळं हे होणार नाही कवर, बट एक थोडी आयडिया येऊन जाईल.
बाकी बघा. हो, चालतं बघ.
ओके, आणि वेस्टर्नच फक्त आहे, ट्रॅडिशनल नाही आहे फक्त?
नाही नाही, फक्त वेस्टर्न वन पीस आणि हाफ लेंथ वन पीस तेवढेच. बाकी काय आपल्याकडे आपले तेच आयटम स्पेशल आहे.
ओके ओके ओके, मधला येलो.
आपल्याकडे दोनशे रुपये पासून शॉर्ट टॉप दोनशे रुपये स्टार्टिंग आहे.
ओके, पण आता हा जर येलो जर आम्हाला घ्यायचा असेल तर ह्याचा काय रेट आहे?
Two fifty.
To फिफ्टीला आहे. पण आता ह्याच्यामध्ये आम्ही बार्गेनिंग करू शकतो का?
नाही नाही, रेट फिक्स आहेत आपले, कारण सगळ्यात कमी रेट दिले जातात आपल्या इथं.
नाही, आहे ते फिक्स आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये पण बरेच हे हे बघा, हे असं फॅन्सी पण आहेत तुम्हाला रेग्युलर.
हे सगळे आता तुम्हाला सांगितलं जाईल, हे टू फिफ्टी आहे, थ्री हंड्रेड आहे, थ्री हंड्रेड आहे, हा थ्री हंड्रेड आहे, हे सगळे थ्री हंड्रेडचे आहेत. समोर आता तुम्हाला जे फोर हंड्रेड फाय हंड्रेडचे ते सगळे थ्री हंड्रेडला मिळून जातील.
ओके,
आता इकडे जे आहेत ते तीनशे साडेतीनशे असे आहेत. आता जे हे टी शर्ट्स आहेत आपल्याकडे, याच्या हे सगळे तीनशे,
हे किती आहे? हां,
आत्ता जे हे सगळे तीनशे वाले आहेत, तीनशे साडेतीनशे असे रेट आहेत हे सगळे. आणि आता जे हे खाली ओव्हर साईज टी शर्ट जे तुम्हाला खाली दिसतात,
खाली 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 हे हां, ओव्हर
बरं.
हे over Size T shirt सगळे चारशे साडेचारशे सगळे अडीचशे रुपये दोनशे रुपयाला मिळून जातील.
size. ओके, म्हणजे आता बिग साईजचे कपडे थोडे महाग असतात, तर ह्यांच्याकडे तुम्हाला बघा अडीचशे रुपयांपासून बिग साईजमध्ये कपडे मिळणार आहेत. म्हणजे अगदी ज्यांना हेवी लागतात कपडे त्यांच्यासाठी खूप छान आहेत टी शर्ट्स वगैरे आणि मस्त आहेत, फॅन्सी आहेत, भारी वाटतात कपडे सगळे. तुम्हाला इनर्स वगैरे सगळं इथे मिळणार आहे, अवेलेबल आहे. वन पीस, जॅकेट, जीन्समध्ये इथे हे शॉर्ट्स.
हे शॉर्ट्स आहेत ते सगळे एकशे पन्नास रुपयापासून शंभर रुपयापासून मिळतील तुम्हाला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला दिसू नको, मी चित्र इकडे कोल्हापूरमध्ये मिळत आहे.
याची काय रेंज आहे याची?
डेनिम जॅकेट आपल्याकडे तीनशे रुपयापासून आहेत. हा आता जो समोर तुम्ही पाहताय तो साडेतीनशे रुपयाचा आहे. ह्याची रेट पाचशे रुपये मॉल प्राइस आहे, आपल्याकडे साडेतीनशे रुपयाला मिळून जाईल.
हां हां
त्याच्यामध्ये तीनशे अडीचशे पासून तुम्हाला जॅकेट मिळून जातील
ओके
ओके, डेनिम
डेनिम मध्ये. हे जे आहे ते एकशे पन्नास रुपयाचे शॉर्ट्स आहेत.
मग त्याच्यामध्ये
हे नाईट्स वगैरे यूजला, बीच वेअर वगैरे यूजला एकशे पन्नास रुपयाला तुम्हाला शॉर्ट्स मिळून जातील.
ह्या कशा पॅन्ट आहेत ह्या खाली?
ह्या जॉगर्स पॅन्ट आहेत, सिक्स पॉकेट वगैरे, हे सिक्स पॉकेट वगैरे येतात.
खाली एक करा, एक खाली करा, एक खाली.
हे तुम्हाला फक्त अडीचशे रुपयाला मिळून जाईल.
अडीचशे रुपये ओनली.
अडीचशे रुपयाला फक्त मिळेल.
अडीचशेला पॅन्ट मिळणार आहे तुम्हाला आणि कापड पण खूप जाड आहे त्याचं आणि स्वस्त व्हरायटी
याच्यामध्ये खूप व्हरायटी येते, तुम्ही पाहिजे तसे तुम्ही हे करू शकता.
छान आहे. हम्म, मस्त. कॉलेज वेअरसाठी, डेली वेअरसाठी आणि विमेन्स आणि गर्ल्स दोन्ही पण यूज करू शकतात. हे दाखव रे काढून एक एक, हे ह्यातलं एक एक पीस.
ओके, एक दोन तीन पीस दाखव.
एक शंभर रुपयाला तर काही डॅमेज आहे का कुठं? तर अजिबात कुठं डॅमेज नाही आहे. सगळं चेक करते पीस मी, कुठंही डॅमेज नाही आहे हा पीस. श्रग्स वगैरे तुम्हाला जे जे असतात ना फॅन्सी, नंतर रेग्युलर सगळे मिळणार आहेत. हा कितीचा आहे?
शंभर
फक्त शंभरला एवढा सुंदर मिळणार आहे. का सुंदर पीस तुम्हाला शंभरला मिळणार आहे. हा व्हिडिओ हे बघा, तुम्हाला जर अगदी हॉल्टर नेकचे टी शर्ट पाहिजे असतील तर ते पण आहेत हॉल्टर नेकमध्ये शंभर रुपयाला फक्त.
ते पण शंभर.
आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगू, ह्याचं कापड एवढं जाड आहे आणि इतकं छान आहे ना, हे पटणार नाही तुम्हाला शंभर रुपयाला. आणि कुठंही डॅमेज नाही. आणि ते जसं म्हणतात की डॅमेज पीस रिप्लेस करून मिळतील तुम्हाला. अतिशय जोरात क्वालिटी आहे, म्हणजे काय तर लय भारी. तुम्हाला जर हे स्ट्रे स्ट्रॅप पाहिजे असतील तर स्ट्रॅप वन पीस आहेत आणि जर तुम्हाला स्लीव्जमध्ये हवे असतील तर स्लीव्जही आहे, सगळं आहे. आता स्ट्रॅपची फार आता फॅशन आहे, आता ट्रेंड ट्रेंडिंगमध्ये आहे आता. प्लस तुम्हाला सिफॉनमध्ये पण आहे हा. नंतर हे काही वेगळंच कापड आहे वेल्वेटमध्ये. हां काढा ना, एक दाखवा मला आणि एक रेट सांगा.
सही पीस आहे. ह्याला फ्लू फुल स्लीव्ज आहे बघा आणि ह्याचं कापड पण काहीतरी वेगळंच आहे. हा वेस्टर्नमध्ये
पार्टी वेअर आहे.
कितीच आहे हा?
साडेसहाशे.
साडेसहाशेला. Shocking price, <laughs> breaking news. साडेसहाशेला. खूप सु सही पीस आहे बरं का. म्हणजे अगदी तुम्ही पुण्याला वगैरे गेलात ना तरी तुम्हाला साडेसहाशेला तिकडे जायची गरज नाही. हा एक एक दाखवा तो स्ट्रॅपचा पीस. मस्त. हा साडेआठशेला एवढा सही पीस मिळणार आहे. आणि हे बघा क्वालिटी बघा त्याची, कुठंही पीस एकतर डॅमेज पण नसतात आणि खूप छान आहे.
कलर वगैरे गेला
खूप सुंदर पीस आहेत बघा, साडेआठशे. आणि तुम्ही बार्गेनिंग करूच शकत नाही, एवढे कमी रेट लावलेत त्यांनी. मस्त. आ, इथे या, मी ह्यांचा तुम्हाला पत्ता आणि नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ॲक्च्युली ह्यांची ऑफलाईन आहे. आ, हा सिफॉनमध्ये आहे ना?
सिफॉन.
सिफॉनमध्ये. हा कितीचा आहे? हे बघा, ह्याला घेर वगैरे खूप छान आहे. आणि सा साडेपाचशे साडेपाचशे
साडेपाचशे.
मस्त, साडेपाचशेला खरेदीला यायलाच लागतंय. आणि आता यांच्याकडे दिवाळी असू देत किंवा ऑल टाईम बंद कधी असतं हे? तुम बंद नसतं का?
हो, नसतं बंद आपलं डायरेक्ट हे असतं.
हां, ऑल टाईम तुम्हाला हे शॉप ओपन असणार आहे, कधीही या. आणि हे पत्ता वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देते. मस्त पीस आहे, सुपर.